पुढची बातमी आहे क्रीडा विश्वातून. tennis च्या मैदानापासून दूर झालेली serena williams सध्या social media वर चांगलीच चर्चेचा विषय ठरते. अर्थातच या चर्चा तिच्या बदललेल्या लुक्सच्या आहेत. काही वर्षांपूर्वी वजन वाढलेली सेरेना आता आपल्या परफेक्ट फिगरमुळे चांगलीच चर्चेत आली आहे. आपल्या सोशल मीडियावरून तिनं स्वतःमध्ये केलेल्या बदलाचं दर्शन घडवलंय. याचा आढावा घेणारा हा special report.
Hot bikini look, perfect fitness, tennis मधून निवृत्ती आणि दुसऱ्या बाळंतपणानंतर वजनदार झालेल्या अमेरिकन tennis स्टार सेरेना विल्यम्सची फिगर सध्या एखाद्या मॉडेललाही लाजवेल अशी दिसते. आजवर तब्बल तेवीस grand slam नावावर असलेल्या सेरेना विल्यम्सनं tennis विश्वातील आपला झंझावात दोन हजार बावीस मध्ये थांबवला आणि ती आपल्या संसारात रमली. दुसऱ्या मुलीला जन्म दिल्यानंतर सेरेनाला आपल्या शरीरातील बदल अधिक जाणवू लागले. तिचं वजन वाढलं. आईपण म्हणजे आयुष्यात आनंदाचे रंग भरणारा क्षण, पण हेच आईपण जगतानाचा प्रवास तितका सोपा नसतो. शरीरातल्या बदलांशी जुळवून घेणं सोपं नसतं. म्हणूनच या शरीरातल्या बदलांबद्दल अनेकदा सेरेनानं भाष्य केलंय. आई जेव्हा बाळासोबत स्वतःला बघते तेव्हा तिला ती जगातली सर्वात आनंदी व्यक्ती वाटते, पण जेव्हा ती एकटी आरशासमोर उभी राहते तेव्हा मात्र तिला बाळंतपणात बेढप झालेलं आपलं शरीर खुपू लागतं. हे आपणच होत का असा प्रश्न पडतो. पण असं असलं तरीही माझं माझ्यावर खूप प्रेम आहे. माझ्या बदललेल्या शरीरामागचं कारण छान आहे. बाळंतपणानंतर आपल्याला आपलं शरीराचं सौंदर्य पुन्हा परत आणता येतं, फक्त त्यासाठी व्यायाम गरजेचा आहे. सेरेनाची ही पोस्ट मार्च दोन हजार चोवीसची आहे आणि तिनं अवघ्या वर्षभरात आपले बोल खरे करून दाखवले. म्हणूनच tennis कोर्टपासून लांब असूनही सेरेना आजही चर्चेत आहे. Bureau report, A B P Majha.